नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली तालुक्यामध्ये कणकवली शहरापासून अगदी साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर तरंदळे गावामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो. पंधराशे स्क्वेअर फूटचं फार्म हाऊस आणि पंचवीस गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आपण बघतोय समोर. पूर्णपणे डांबरी रस्त्याला लगत आपली ही प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेली ही प्रॉपर्टी आहे. Mumbai-Goa Highway पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर असलेली आपली ही प्रॉपर्टी आणि पूर्णपणे आपल्या पंचवीस गुंठे प्रॉपर्टीला कंपाऊंड वॉल केलेलं आहे. माझ्या मागे दिसतंय ते आपलं एक छोटं गेट आहे आणि त्या बाजूला आपलं दुसरं जे फोर व्हीलर किंवा अन्य मोठ्या गाड्यांसाठी एक स्वतंत्र गेट ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण बघूया कशी आहे आपली ही फार्म हाऊस प्रॉपर्टी. तर आपण प्लॉटमधून एंट्री करून आपल्याला दिसतंय समोरच्या बाजूला ते गेट आहे आपलं, तिथून आपण एंट्री घेऊन आपल्या बंगलोकडे आलोत. आपला हा फार्म हाऊस आहे, पूर्ण आपल्याला दिसतंय. आसपास एक सुंदर लागवड केलेली आहे, एक वाडी स्वरूपाची ही आपली प्रॉपर्टी आज आपण बघतोय. पंधराशे स्क्वेअर फूटचा आर सी सी बंगला आहे, माझ्या मागे दिसतोय तो आपला फार्म हाऊस बंगलो आहे. आणि आसपास आपल्याला पूर्ण दिसेल ह्याच्यात एक पंधरा सोळा नारळाची झाडं आहेत, तसंच सहा सात काजूची झाडं आहेत, एक चार पाच आंब्याची कलमं आहेत, शिवाय पाच सहा फणसाची पण झाडं आपल्याला ह्याच्यात उपलब्ध आहेत. शिवाय अन्य फळझाडं फुलझाडं पण आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहेत. तर बंगलो बघायच्या आधी आपण आसपासचा परिसर बघतोय. आपण हे बंगलोच्या समोर अंगणामध्ये आहोत. आपल्या समोर इकडे बघितलं तर दिसतंय आपल्याला हे तुळशी वृंदावन आहे आणि पूर्णपणे आपल्या पंचवीस गुंठे प्लॉटला कंपाऊंड केलेलं आहे आणि त्या बाजूला आपल्याला पाण्याची सोय म्हणून बोरवेल आहे. स्वतंत्र पंधरा बाय पंधराची रूम आहे ज्याच्यामध्ये आपली बोरवेल आहे आणि सामान ठेवायला म्हणजे आपलं जे आसपासचा झाडं वगैरे आहेत त्याच्या लागवडी संदर्भातलं किंवा फार्मिंग संदर्भातलं जे सामान आहे ते ठेवायला एक चांगली रूम तिथे बनवलेली आहे. तर आपण बघूया पूर्ण प्रॉपर्टी कशी आहे ती.
समोरच्या बाजूला आता आपल्याला दिसतंय आपला हा आर सी सी बंगलो आहे, फार्म हाऊस आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. आपल्याला दिसतंय समोर दिसतंय ते आपलं छोटं गेट आहे, चालत येण्यासाठी ते जागा मालकांनी ठेवलेलं आहे. आपल्याला दिसतंय फार्म हाऊसच्या आसपास वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची लागवड जागा मालकांनी केलेली आहे. ह्याच्यात एक सोळा ते अठरा नारळाची झाडं आहेत, पाच सहा आंब्याची कलमं आहेत, पाच सहा काजूची कलमं आहेत. शिवाय ह्याच्यामध्ये फणसाची पण आपल्याला एक सात आठ झाडं मिळतात. शिवाय अन्य फळझाडं, फुलझाडं या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. समोर दिसतोय तो आपल्याला फोर व्हीलर मोठी गाडी येण्यासाठी एक गेट आहे, ज्याच्यातून आपल्या मोठ्या गाड्या येण्यासाठी प्रॉपर गेट जागा मालकांनी ठेवलेला आहे. म्हणजे प्रॉपर्टीपर्यंत आपल्या गाडी येते आणि डांबरी रस्त्याला टच आपली पूर्ण प्रॉपर्टी आहे. आपल्याला दिसतात पूर्ण धरती ही झाडं आहेत आणि पूर्णपणे आपल्याला दिसेल मेंटेन आणि सुस्थितीत असलेलं हे फार्म हाऊस आहे. पाण्याची सोय म्हणायला गेलं तर इथे एक बोरवेल पण आहे आपल्याला दिसेल. याआधी आपल्याला दिसतंय ते फार्म हाऊसच्या मागची बाजू आहे. इथे पण आपल्याला दिसतंय वेगवेगळ्या प्रकारची इथे झाडं आहेत आणि बॅकडोर आहे आपलं, तिथे ड्राय बाल्कनी दिसते आपल्याला. आणि पूर्णपणे माती प्लॉट आहे. पूर्णपणे पंचवीस गुंठे प्लॉटला जागा मालकांनी चिरेबंदी कुंपण केलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे हद्दी निश्चित आहेत या प्लॉटच्या. आणि जागेला लगतच लाईटचा पोल असल्यामुळे लाईटची पण सुविधा या प्रॉपर्टीमध्ये आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला दिसतंय पाण्यासाठी स्वतंत्र बोरवेल आहे आपल्याला दिसते. आणि तिथेच बागायतीचं सामान ठेवण्यासाठी एक चांगली खोली पण आहे ही पंधरा बाय पंधराची. व्यवस्थित त्याला पत्र्याची शेड केलेली आहे जागा मालकांनी. आणि बारमाही पाणी आपल्याला ह्या बोरवेलला असतं. आपण बघतोय आसपासचा पूर्ण परिसर पूर्णपणे हे फार्म हाऊस मेंटेन ठेवलेलं आहे आपल्याला दिसेल. ह्याच्यात आपल्याला हवी असतील तर नवीन पण झाडांची लागवड इथे निश्चित करू शकतो. तर आपलं फार्म हाऊस कसं आहे ते बघूया. पंधराशे square foot R C C farm house आहे आपलं. आपल्याला दिसतंय समोरच आपलं अंगण आणि अंगणाच्या समोर तुळशी वृंदावन. एक चांगला आणि वाडी वस्तीत असलेलं आपलं फार्म हाऊस, पूर्णपणे प्रसन्न वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. समोरच आपलं मेन डोअर आहे, तिथेच लाईटचा मीटर. एंट्री गेल्यावर आपल्याला दिसेल एक प्रशस्त आणि मोठा हॉल आपल्याला मिळतो. आपण बघतोय हॉलला व्हेंटिलेशनसाठी मोठ्या आणि भरपूर खिडक्या इथे आपल्याला उपलब्ध आहेत.
आपण बघतो इथे डायनिंग एरिया आहे, एक सेपरेट असा डायनिंग एरिया, तिथेच वॉश बेसिंग पण आहे. आणि इथे आपलं दिसतंय ते सोफा सेट, एक सिटिंग अरेंजमेंटसाठी व्यवस्थित हॉलमध्ये व्यवस्था आपल्याला दिसते आहे. पूर्ण आपला जो फार्म हाऊस आहे ते ग्राउंड फ्लोअरला आहे. पूर्णपणे पंधराशे square foot three B H K स्वरूपाचा आहे. त्याच्यामध्ये एक आपल्याला मास्टर बेड असणार आहे. आपल्याला आता समोर दिसतंय ते आपलं किचन, एक मोठं किचन आपल्याला इथे मिळून जातं आणि एक चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे किचनला आणि सामान ठेवायला लॉफ्ट पण आहेत वरती. आपण बघतोय एक सुंदर असं किचन. इथे पण आपल्याला दिसतंय की एक मोठ्या खिडक्या आहेत व्हेंटिलेशनला. तर किचन बघितल्यावर आता आपण आपले बेडरूम बघणार आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे एक आपली मास्टर बेडरूम आहे आणि दुसरी आहे ती नॉर्मल बेडरूम. बेडरूम पण आपल्याला दिसतील की मोठ्या आहेत व्यवस्थित. आणि पुढे आलं की आपल्याला इथे दिसतंय टॉयलेट बाथरूम आहे. ह्याच्यामध्ये वेस्टर्न टॉयलेट आणि इंडियन टॉयलेट दोन्ही ऑप्शन आहेत आणि मोठं हे आपलं टॉयलेट बाथरूम आहे. मास्टर बेडरूम आपण बघितल्यानंतर आपली नॉर्मल बेडरूम बघणार आहोत. तसंच एक जागा मालकानी दुसरी जी गेस्ट रूम आहे, सध्या त्यांनी तिथे स्टोरेजचं काही सामान ठेवलेलं आहे, आपल्याला दिसेल. आणि पूर्णपणे मेंटेन आणि सुस्थितीत आपल्याला दिसतंय हे फार्म हाऊस. समोर दिसतोय तो आपला बॅकडोर आहे आणि त्याच्यावरती सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट आहे. ही आपली दुसरी बेडरूम आहे. दिसतंय आपल्याला एक व्यवस्थित दोन्ही बेडरूम जर आपल्या बघायला गेला तर चांगली स्पेस आपल्याला या बेडरूम्समध्ये मिळते आणि व्यवस्थित खिडक्या पण आहेत, मोठ्या खिडक्या आहेत. सूर्यप्रकाश आपल्या बेडरूममध्ये व्यवस्थित आहे. तर आपण हा पूर्ण ग्राउंड फ्लोअर बंगल्याचा फिरून बघितला आहे. तर इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर एस टी बस स्टॉप आहे तो अगदी इथनं चारशे ते साडेचारशे मीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसंच Mumbai-Goa Highway आहे तो अगदी आपल्याला इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. कणकवली शहर बाजारपेठ आपल्याला अगदी साडेतीन किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तसंच शाळा कॉलेजेस ही आपल्याला कणकवलीमध्येच मिळणार आहेत, ती पण आपल्याला अगदी साडेतीन किलोमीटर अंतरावर आहेत. तसंच कणकवलीचं रेल्वे स्टेशन आहे ते पण आपल्याला अगदी साडेचार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते बासष्ट लाख आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर ह्या प्रॉपर्टीची आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तर ह्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर क्लिअर टायटल, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. तर ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आता टेरेसचा एरिया पूर्ण बघतोय, पूर्ण शेड केलेली आपल्याला दिसते.